तळकोकणात पोचा अवघ्या पाच तासात. आता मुंबई ते विजयदुर्ग Ro-Ro सेवा. कोकण पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल. मुंबई गोवा महामार्गाचं रखडलेलं काम आणि वर्षानुवर्ष खड्ड्यातल्या रस्त्यावरून करावा लागणारा प्रवास, त्यामुळे कोकणात जायचं म्हटलं तर निदान दहा ते बारा तासांची निश्चिती. मात्र आता या त्रासातून तुमची सुटका होणार आहे. अवघ्या पाच तासात तुम्हाला मुंबईतून थेट तळकोकणात जाता येणार आहे. भाऊचा धक्कावरून निघालेली M to M Princess boat Vijaydurg बंदरात दाखल झाली. या बोटीची जयगड आणि विजयदुर्ग या ठिकाणी यशस्वी चाचणी घेण्यात आली. लवकरच ही बोट कोकणवासियांच्या सेवेत दाखल होणार आहे.
आपलं ती Ro-Ro service पॅसेंजरना घेऊन येण्यासाठी ती सुरुवात करणार आहे. कोकणवासियांना आपल्या गावी घेऊन जाणं आणि गावावरून परत मुंबईकडे घेऊन जाणं, ते पण रत्नागिरीपर्यंत, जयगडपर्यंत तीन साडे तीन तास आणि विजयदुर्गपर्यंत साडेचार तासामध्ये, एवढ्या कमी कालावधीमध्ये आपल्याला कोकणाकडे आणि परत एकदा मुंबईला जाण्याची संधी ह्या निमित्ताने उपलब्ध होणार आहे.
Ro-Ro सेवेचा मार्ग कसा असेल ते पाहूया. मुंबईतील भाऊचा धक्का येथून या बोटीचा प्रवास सुरू होईल. रत्नागिरी जिल्ह्यातील जयगड बंदर इथे पहिला थांबा असेल आणि त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील विजयदुर्ग बंदरात ही बोट पोहोचेल. सध्या या Ro-Ro सेवेचा केवळ रत्नागिरीत थांबा असला तरी भविष्यात मांडवा, श्रीवर्धन असे रायगड जिल्ह्यात दोन थांबे दिले जाण्याची शक्यता आहे. गणेशोत्सव आणि होळीच्या वेळी मुंबई गोवा महामार्गावर होणाऱ्या प्रचंड ट्रॅफिकपासून प्रवाशांना दिलासा मिळणार आहे.
आपल्याकडे साठ ते पन्नास ते साठ गाड्या हे इथून भाऊच्या धक्क्यापर्यंत, विजयदुर्ग ते भाऊच्या धक्क्यापर्यंत जातील आणि याचा फायदा आपल्याला पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांना याचा पूर्ण फायदा होईल. पर्यटकाच्या दृष्टीने तसं आपला जिल्हा पर्यटक जिल्हाच आहे. जे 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 जलप्रवास सोयीचा असल्यामुळे लोकांना चार ते साडेचार किंवा पाच तासात आपल्याला विजयदुर्ग येथे आपल्याला येता येईल.
मात्र ही सेवा सर्वसामान्यांना परवडणारी आहे का, हा कळीचा प्रश्न आहे. कारण या रोरोच्या तिकिटाच्या किमती फर्स्ट क्लाससाठी तब्बल नऊ हजार रुपये तुम्हाला मोजावे लागणार आहेत. बिझनेस क्लाससाठी साडेसात हजार, प्रीमियम इकॉनॉमीसाठी चार हजार, इकॉनॉमी क्लाससाठी अडीच हजार, मिनी बससाठी तेरा हजार रुपये, चारचाकी वाहनासाठी सहा हजार, दुचाकीसाठी एक हजार आणि सायकलसाठी सहाशे रुपये तुम्हाला द्यावे लागणार आहेत. Ro-Ro सेवेचं हे भरमसाठ तिकीट कोकणवासियांना परवडेल का, हाच खरा प्रश्न आहे. त्यामुळे येत्या काळात Ro-Ro सेवेला कसा प्रतिसाद मिळतोय आणि पर्यटन वाढीच्या दृष्टीनं त्याचा किती फायदा होतोय ते पाहणं महत्त्वाचं आहे. सिंधुदुर्गवरून विनायक वंजारीसह bureau report, Saam T V, Mumbai.